म्हणजे तुझ्यामुळे या घरामध्ये माझ्या वडिलाचा खून केला, माझ्या वहिनीचा खून केला आणि आज माझ्या भावाचा सुद्धा खून. अबे राय साल्या, तुला जिवंत ठेवणार नाही. आज तुला यम लोकाला पाठवल्याशिवाय सोडणार नाही बे. म्हणजे तुला सहजासहजी मरू देणार नाही. तुला तडफडो तडफडो मारणार. मार साल्या, आता तडफडू तडफडू मार. ज्याप्रमाणे या घरामध्ये कल्याण वाजवलं होतं, त्याचाच बदला आज मला पूर्ण झाला.
अरे इकडे वरच पाया ऐकू पडता घे बाजू ठेवू नको तसे.
काय केलं गाई?
राहते.
काय केलं सांग ना? स्वतःच्या जीवनाचं काय केलं ग? वाटोळा करून बसलीस. अगं, तुला एवढी संपत्तीची आमिष चढली होती का ग? फक्त आणि फक्त त्या पैशाच्या आमिषापोटी आज तू या घराचे तुकडे तुकडे करून टाकलास का? सगळ्या घराची बरबादी करून टाकली.
भानू, मला माफ कर रे.
तुला माफ करू? काय? अगं, तुला माफ करण्यापेक्षा एखाद्या या मामासारख्या माणसाला पाप केलेला बरं झाला असतं.
काधीचा काधीचा गेला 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 आता गेला.
अगं तू अगं तू आई नसून एक कसाई आहेस, कसाई. अगं स्त्रीच्या जन्माला आली पण स्त्रीचं अस्तित्व काय असते मात्र तुला नाही कळलं का? स्वतःच्या स्वतःच्या कुंकवाच्या करंड्याला संपवून स्वतःच पांढरं तोंड करून या समाजामध्ये फिरताना तुला लाज नाही वाटत का ग? आई, अगं पती वाचून पत्नीचं जीवन हा व्यर्थ असते ग. अगं जोपर्यंत आपल्या कपाळाला कुंकू आहे ना तोपर्यंत स्त्रीचं अस्तित्व हा खूप मोठा असते ग. आणि जेव्हा तोच कपाळाचा कुंकू जेव्हा पुसतो ना तेव्हा या स्त्रीचं जगणं फार कठीण होऊन जाते ग. अगं या समाजामध्ये आपण वावरताना लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन सुद्धा बदललेला असतोय. आई, तूच म्हणत होतीस ना तू की माझा माझा मुलगा नाही, माझ्या वंशाचा मुलगा नाही म्हणून, माझ्या रक्ताचा मुलगा नाही म्हणून. अगं रक्ताची नाती काय असते तुला कळते का? अगं रक्ताची नाती ही जन्माने मिळतात, मनातील नाती ही मनाने जुळतात. अगं नाती नसताना जी नाती जुळतात ना त्याच नात्याला खरी नाती म्हणतात. तुझ्या मनी नाही ती नाती. अगं नाती जपायची कशी? फुलपाखरासारखी घट्ट धरला ना गुदमरून जातात, सैल सोडला ना उडून जातात. त्याच नात्याला जर प्रेमानं जोपासला ना गाई, त्या आयुष्यभर साथ देतात ना, आयुष्यभर साथ देतात.
सोडले सोडले चल आता विचार
काय अगं तू माफीच्या लायकीची उरलेली नाहीये. अगं आई, अगं तू तुला आईचं काहीच नाही का ग? तुला आईचं काहीच नाही. अगं एखाद्या दगडाला पाजर फुटेल पण तुझ्या हृदयाला पाजर फुटणार नाहीये ग.
अरे तू बोलतोस ना, खरंच आहे. अरे मी पापी आहे, मी दोषी आहे. कधी माझ्या हृदयाला पाझर फुटलंच नाही आणि मी कधीही तुला मनापासून प्रेम केलीच नाही.
तुला तुला जेव्हा इथे घरी आले तेव्हा तुला छेडतच राहिली रे. कधी तुला आईचं प्रेम नाही दिली, कधीच नाही दिली बाबा. मी मी कसं आहे, मी पापी आहे, मी तुझी गुन्हेगार आहे. हे परमेश्वरा, अरे अरे मला या धर्तीवर नको ठेवू रे. अरे मला नको रे परमेश्वरा. अरे जगून काय माझा आता? अरे मी स्वतःच ओळखू शकली नाही कोण माझी आहे कोण नाही. खरंच सांग.
बघितलीस बघितलीस का? आज स्वतःच्या वंशाच्या, स्वतःच्या रक्ताच्या मुलाला आज गमावून बसलीस. अगं तुझ्या एका चुकीमुळे या घरचे तीन जीव गेले. आई, अगं या समाजामध्ये सावत्राई नाही आहेत का ग? अगं पुष्कळशा सावत्राई आहेत, तुझ्यासारखी सावत्राई नाही ग. अगं माया ममता देऊन जरी आपल्या वंशाचा मुलगा नसला तरी त्याला लहानाचं मोठं केलेलं या समाजामध्ये सावत्राई आहेत का? आई, आज तुला आज तुला कळलं ना? आज तुझी चूक तुला कळून आली ना का?
हा बाळा, बाळा, सर्व माझी चूक मला कळून आली बाळा, पण मला माफ कर. मी कुठं जाणार? अरे माझ्या या दुनियेमध्ये कोणीच नाही रे तुझ्याशिवाय. मी कुठं जाणार सांग ना.
आई, अगं अगं मी तुला हात जोडतो, पण आजपासून तरी अशा वाईट भावनेने तू कधीच चालू नकोस का?
नाही रे बाळा, आजपासून तू अशा वाईट भावनेने कधीच नाही जाणार.
आणि सांग आई, आई खरोखर तू आई तू माझी होशील ना ग आई?
हा बाळा, मी तुझी आई रे.
आई तू माझी होशील ना ग?
Hello check hello. याचबरोबर.